9 दिवस नवरात्री आणि देवीची 9 दिव्य रूप. इथे मिळेल तुम्हाला भक्तीची अनुभूती, संस्कृतीची ओळख आणि मनोरंजनासोबत माहितीपूर्ण सफर. घराघरातील आरासेपासून नवरात्रीतील नवलाईपर्यंत सगळं काही एकाच मंचावर. नवरात्रीची नवरूप, 9 दिवस 9 रंग, भक्ती, ज्ञान आणि उत्सवाचा संगम. फक्त आणि फक्त आवाज भारतीवर.
तुमचं लग्न कसं जमलं? आकाशदादा आणि तुमचं लग्न खरं तर लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, हा सगळ्यांनाच प्रश्न आहे आणि मला देखील आहे.
नाही, हा खूप खूप म्हणजे खरं सांगू का, खूप लोक विचारता की काय तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. पण मी आता सगळ्यांना सांगू इच्छिते की नाही, आमचं अरेंज मॅरेज आहे. संपूर्ण बोरकर कुटुंब हे मला बघायला नाशिकला आलं. त्याच्यानंतर आमचं लग्न जमलं आणि पुढे आमच्या संसाराचा प्रवास सुरू झाला.
ताई, मला सांगा, तुम्ही शेवंताई फाउंडेशन आणि शेवंताई महिला मंच या ज्या दोन संस्था चालवता, या संस्थांच्या माध्यमातून नक्की तुमची कामं काय आहेत?
शेवंताई फाउंडेशन मार्फत आम्ही विविध कार्यक्रम भरवतो. त्यात बाईक रॅली येते, हळदी कुंकू, होम मिनिस्टर, कुंकुमार्चन अशा जे मनोरंजनाचे किंवा ज्यांनी महिला एकत्र येऊन आपलं सगळे आपले गुणधर्म सादर करतील, हे कार्यक्रम आम्ही फाउंडेशनच्या मार्फत राबवतो. आणि शेवंताई महिला मंच हा यासाठी आहे की जी स्त्री आर्थिक प्रॉब्लेममध्ये आहे, की तिला काही प्रॉब्लेम आहे, तो शैक्षणिक असो, आर्थिक असो, त्यात तिथे तिला मदत केली जाते.
ताई, मला सांगा, शेवंताई फाउंडेशन आणि शेवंताई महिला मंच या माध्यमातून नेहमीच तुम्ही काही ना काही उपक्रम राबवत असता, यामागचा तुमचा मुख्य उद्देश काय की जनतेनं राजकारणात तुमची एंट्री अपेक्षित करायची?
अडल्या नडल्यांची मदत करणे हे आकाशदादा आणि माझा मूळ स्वभावच आहे. नेहमीच आकाशदादांना नेते, पुढारी लोक यांकडनं सल्ले येतात की तुम्ही राजकारणाच्या मार्फत लोकांपर्यंत जास्त लवकर पोचून मदतीचा हात देऊ शकता. परंतु अजून आम्ही त्या दिशेने ते काही पाऊल उचलले नाही. परंतु जर भविष्यात त्याची गरज वाटली तर नक्कीच आम्ही त्या दिशेने पाऊल उचलू.
नमस्कार, मी भारती हंडे, स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. नवरात्र म्हणजे 9 दिवसांचा उत्सव, 9 रूपांची उपासना आणि स्त्री शक्तीचा सन्मान. अशाच काही स्त्रिया आपल्या सोबत असतात ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांचं वेगळं असं विश्व निर्माण केलेलं असतं. आज आपण नारायणगाव मधील समाजसेविका प्रियंकाताई बोरकर यांच्या घरी आलोय.
ताई नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा तुमचं माहेर कुठलं आणि बालपणीच्या काही आठवणी.
माझं माहेर नाशिकचं आहे आणि बालपण म्हटल्यावर खूप साऱ्या आठवणी तयार होतात, कारण एकत्र कुटुंबात आम्ही सगळे वाढलेलो, त्यामुळे काका, आजी आजोबा, त्यानंतर थोडा बालपण मामाच्या घरी गेलेलं असल्यामुळे तिथल्या बऱ्याच आठवणी खूप काळजात घर करून आहे माझ्या आणि खूप साऱ्या आठवणी आहेत.
वडिलांच्या इकडची अशी एखादी आठवण आहे का जी आजही स्मरणात आहे?
वडिलांच्या इकडची आठवण म्हणजे अशी नवरात्राचीच आठवण मी तुम्हाला सांगते. आम्ही सगळे म्हणजे काका, काकू, मम्मी सगळेच जण आम्ही नवरात्रामध्ये आमच्या इकडे घट एक आपण कसं घरात पण बसवतो आणि आमच्या इथे एक देवीचं मंदिर होतं, तिथे पण आम्ही सगळे घट बसवायचे. मग त्या ज्या 9 दिवसाच्या 9 माळी मम्मी बनवून द्यायची, काकू बनवून द्यायची किंवा आजी. मग आम्ही आजीसोबत जायचो, मम्मीसोबत किंवा शेजारचे सगळे आम्ही सगळे मिळून मुली मुली जायचो. याचाच वेगळाच आनंद होता आणि ती आठवण एक नवरात्राची खूप विशेष आहे.
मामाच्या इकडची, मामाचं गाव सगळ्यांनाच आवडीचं असतं, परंतु मामाच्या इकडं आपलं बालपण गेल्यामुळे तिकडं खूप आठवणी असतात. तिकडची काय अशी आठवण आठवते का?
मला माझ्या मामाची फॅमिली खूप मोठी, म्हणजे मला 7 मामा, 4 मावशा आणि एक असं होतं की सगळे माझे म्हणजे मीच पहिली नाशिक तालुक्यातून बाहेर आलेली, त्यांना बाहेर आलेली मुलगी आहे. नाही तर सगळे तिथल्या तिथेच असल्यामुळे सगळेच असे एकत्र असायचे नेहमी, सणवार सगळे, त्याच्यामुळे इतकं असा आनंद, लग्न असलं की सगळे एकत्र येणं, सगळं ते एकत्र वावरणं सगळ्यांसोबत, त्यात इतक्या आठवणी ना आमच्या की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. कारण मावशीन त्या आल्या का मम्मीन त्यांची वेगळी एक गप्पा गोष्टी आणि मग मावशीचे मुलं वगैरे किंवा मामांचे मुलं, आम्ही सगळे एकत्र खेळणे, ह्या सगळ्या इतक्या सुंदर आठवणी आहे त्या मी अशा शब्दात तर नाही व्यक्त करू शकत आता.
ताई मला सांगा तुमचे आई वडील काय करतात?
माझी आई हाऊसवाईफ आहे आणि वडील हे शेती करतात. त्याचप्रमाणे वडिलांचे अनेक बिझनेस पण आहे, पण आमचा मुख्य जो व्यवसाय आहे तो शेतीचा आहे.
तुमचं लग्न कसं जमलं? आकाशदादा आणि तुमचं लग्न खरं तर लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, हा सगळ्यांनाच प्रश्न आहे आणि मला देखील आहे.
नाही, हा खूप खूप म्हणजे खरं सांगू का खूप लोक विचारता की काय तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, पण मी आता सगळ्यांना सांगू इच्छिते की नाही, आमचं अरेंज मॅरेज आहे. संपूर्ण बोरकर कुटुंब हे मला बघायला नाशिकला आलं, त्याच्यानंतर आमचं लग्न जमलं आणि पुढे आमच्या संसाराचा प्रवास सुरू झाला.
ताई तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं 12th science झालं आणि त्यानंतर मी इंटेरियर डिझायनिंग केलं.
डिझायनिंग मध्ये पुढे काय करण्याचा प्रयत्न केला का नाही?
नाही, माझं आहे ना लास्ट इयर झाले, म्हणजे लास्ट इयरचं ते चालूच होतं, तेवढ्यात मला आकाशचं स्थळ आलं आणि माझं लग्न जमलं. पुढचे म्हणजे पुढचं रिझल्ट घ्यायला पण जे लास्ट इयरचं असतं तो इकडनंच गेलो, त्यानंतर सगळं म्हणजे नाही केलं पुढे.
म्हणजे
असं काही नाही की आकाश दादांना आवड नव्हती की त्यांनी करून नाही दिलं, पण नंतर दुसऱ्या क्षेत्रात मी गेली आणि बरेच त्यांनी त्यांचे व्यवसाय वगैरे सांभाळायला दिले, संस्था सांभाळायला दिल्या, त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष झालं असं.
मला सांगा, तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्ही माहेर सोडून सासरी आलात, परंतु सासरी आल्यानंतर काय बदल जाणवला?
नाही, अर्थातच खूप बदल झाला. प्रत्येक मुलीसाठी ॲडजस्ट करणं, पहिलं आयुष्य आणि लग्नानंतरचं आयुष्य हे खूप त्याच्यात बदल असतो, डिफरंट डिफिकल्ट नाही म्हणता येणार, पण अनेक म्हणजे तिकडच्या सवयी वेगळ्या असतात, इकडं आल्यावर आपल्याला त्या सवयी सोडून एक नवीन आयुष्याला सुरुवात करायला लागते. तर मला असं थोडं अवघड गेलं, पण माझ्या घरातले सगळेच लोक खूप प्रेमळ आणि माझ्या दोन नंदा आहे, त्याचप्रमाणे माझ्या सासू ह्या खूप समजूतदार आहेत, त्याच्यामुळे मला तसं इझी पण गेलं. फक्त पहिलं मी नाशिक सिटीत होते आणि मग जरा गावाकडे आली, त्याच्यामुळे मला जरा सगळ्याच गोष्टीचा जरा फरक जाणवला, पण नाही, मला आता एकदम छान वाटतं आणि मी इथे रुळून गेली.
ताई, सासरे आल्यानंतर तुम्हाला समाजसेवेची आवड कशी निर्माण झाली?
अर्थातच सांगायचं म्हणजे माझे आजोबा, म्हणजे आमचं घर आहे ना हे रस्त्याच्या शेजारीच होतं आणि जे येणारे जाणारे होते ना, आजोबा प्रत्येक जण जे आजोबांशी बोलेल ते चहा पिल्याशिवाय जात नव्हतं. म्हणजे आणि तेच नाही, आजोबा प्रत्येक गोष्टीत गावातली मदत करत होते, समाजसेवा करत होते. त्याच त्यांच्या समाजसेवेतून माझी मम्मी ही स्वतः पंचायत समितीत निवडून आली, त्याच्यानंतर ती मार्केटमध्ये निवडून आली, आता ती ग्रामपंचायतमध्ये आहे. आणि माझे वडील येत्या 30 वर्षापासून हे ग्रामपंचायतमध्ये आहे. त्याच्यामुळं समाजसेवा करतच मी लहानाची मोठी झाले. त्याचप्रमाणे मी जिथे माझं मामाचं गाव आहे, त्या मामाच्या गावाला माझे मामा पण सरपंच होते. म्हणजे माझं लहानपणच हे समाजसेवेच्या याच्यातच गेलं, मग ती आवड आपोआप निर्माण झाली.
कुठेतरी माहेरी थोडासा राजकीय टच आहे असं मला वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
हो आहे, राजकीय टच आहे.
ताई, मला सांगा, तुम्ही शेवंताई फाउंडेशन आणि शेवंताई महिला मंच या ज्या दोन संस्था चालवता, या संस्थांच्या माध्यमातून नक्की तुमची कामं काय आहेत?
शेवंताई फाउंडेशन मार्फत आम्ही विविध कार्यक्रम भरवतो. त्यात बाईक रॅली येते, हळदी कुंकू, होम मिनिस्टर, कुंकुमार्चन अशा जे मनोरंजनाचे किंवा ज्यांनी महिला एकत्र येऊन आपलं सगळे आपले गुणधर्म सादर करतील, हे कार्यक्रम आम्ही फाउंडेशनच्या मार्फत राबवतो. आणि शेवंताई महिला मंच हा यासाठी आहे की जी स्त्री आर्थिक प्रॉब्लेममध्ये आहे, की तिला काही प्रॉब्लेम आहे, तो शैक्षणिक असो आर्थिक असो, त्यात तिथे तिला मदत केली जाते.
ताई, मला नुकतंच कळलंय की तुमच्या घरी लक्ष्मी आली आहे आणि तुम्हाला 4 वर्षाचा मुलगा देखील आहे. घर आणि समाजसेवा या वेळेचं नियोजन कसं करता?
आता सध्या ती 2च महिन्याची झाली आहे.
पहिले तर मी ऑफिसवर जाऊन महिलांचे प्रश्न सोडवत होते, परंतु आत्ता एवढा वेळ देता येत नाहीये. परंतु शुक्रवारी मी 1 ते 3 ऑफिसवर जाऊन काही प्रश्न असेल तर ते सोडवते आणि जर त्यामध्ये जर कोणाचे प्रश्न असतील तर महिला घरी येतात किंवा फोनद्वारे कामे होऊन जातात.
ताई, मला सांगा, शेवंताई फाउंडेशन आणि शेवंताई महिला मंच या माध्यमातून नेहमीच तुम्ही काही ना काही उपक्रम राबवत असता. यामागचा तुमचा मुख्य उद्देश काय की जनतेनं राजकारणात तुमची एंट्री अपेक्षित करायची?
अडल्या नडल्यांची मदत करणे हे आकाशदादा आणि माझा मूळ स्वभावच आहे. नेहमीच आकाशदादांना नेते, पुढारी लोक यांकडनं सल्ले येतात की तुम्ही राजकारणाच्या मार्फत लोकांपर्यंत जास्त लवकर पोचून मदतीचा हात देऊ शकता. परंतु अजून आम्ही त्या दिशेने ते काही पाऊल उचलले नाही. परंतु जर भविष्यात त्याची गरज वाटली तर नक्कीच आम्ही त्या दिशेने पाऊल उचलू.
ताई, मला सांगा, आकाशदादा हे उद्योग क्षेत्रात काम करतात आणि तुम्ही समाजकारणात, तुमची विचारसरणी जुळते का?
आकाशदादा आणि माझे बॉन्डिंग हे खूप चांगले आहे. ते जरी उद्योग क्षेत्रात काम करत असले तरी त्यांना समाजसेवेची प्रचंड आवड आहे आणि त्यांनाही तसं लहानपणापासून तेही त्यांच्या घरात बघतातच आहे, समाजसेवा ही राजश्री त्यांच्या मार्फत केली जाते हे ते लहानपणापासून बघताच आहे. त्यामुळे त्यांनाही ती प्रचंड आवड आहे. त्याच्यामुळे आमच्या दोघांचे विचार हे खूप जास्त या बाबतीत जुळून येतात.
म्हणजे तुम्हाला समाजकार्यासाठी आकाशदादा पाठिंबा देतात आहे असं म्हणायला हरकत नाही.
आकाशदादांचाच सगळा पाठिंबा आहे मला. आकाशदादाच नेहमी पाठिंबा देतात. एखाद्या वेळेस जर मी कधीतरी म्हटले की हे नाही, पण आकाशदादा आता कुंकुमार्चनचा प्रोग्राम हे माझी कल्पनापेक्षा आकाशदादांची कल्पना ही जास्त होती आणि ते प्रत्येक गोष्टीत माझ्या पाठीमागे उभे राहतात. मला पाठिंबा खूप मोठा आहे त्यांचा आणि त्यांचं सांगायचं म्हणजे की ते आहे म्हणूनच मी आहे.
ताई, आकाशदादांचा तुम्हाला पाठिंबा तर असतोच आहे, परंतु आता ह्या पाठिंब्यासाठी आणि आकाशदादांसाठी एक उखाणा झालाच पाहिजे.
हा, नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, वरण भातावर साजूक तूप घालायचं आणि आकाशरावांना शेवटी आहोच म्हणायचं.
ताई, सोशल मीडियानं संपूर्ण जग जवळ आले, परंतु युथमध्ये तुमची कपल म्हणून जोडी खूप चर्चेत आहे, तर ही जोडी एवढी आवडीची का?
हे लोकांचे प्रेम आहे. ते वेगवेगळ्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि ते त्यांचे प्रेम आदर व्यक्त करतात.
ताई, आता नवरात्र चालू आहे आणि नवरात्र निमित्त तुम्ही महिलांना काय संदेश देणार?
सर्वप्रथम मी माझ्या आदरणीय महिलांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
सर्व महिला ह्या सक्षम आहेच, परंतु त्यांचे जे गोल आहे ते त्यांनी सेट केले पाहिजे. त्यातून त्यांची पुढची पिढी आणि समाज घडणार आहे. त्या दिशेने त्यांनी वाटचाल केली पाहिजे.
आपल्यासोबत होत्या प्रियंकाताई बोरकर. त्यांचा संपूर्ण प्रवास आपण जाणून घेतलाय आणि तुम्हाला देखील जाणून घ्यायचा असेल तर आवाज भारती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.